नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी बारा वाजता सुरुवात करते. बाराला दहा कमी आहे. तर घरातले सर्व कामं आवरून मी चालली ननंदबाईकडे, माझे नंदू भाऊंना बघायला. तर चला, पूर्ण तयारी झालेली आहे आणि मस्त आमच्या साहेब मस्त रेडी झालेली आणि मी पण साडी घालून आणि हे बघ, कशी दिसते साडी. घरातले कामं आवरत आवरत खूप उशीर होऊन गेलेला आहे. बारा वाजून गेले. मस्त जेवण झालं आणि सकाळी मी आलूचे पराठे बनवले होते, तेच खाऊन घेतले आम्ही. तर चला मग आता तुम्हाला घेऊन जाते मी माझ्या ननंदबाईकडे आणि थोडंसं सामान घेतलेलं आहे. चला. ओ, पैसे घेतले का? लॉक लावते हा. एक दिवस इथं यायचंय हो आपल्याला जैनमध्ये. डायरेक्ट जेवण मिवण इथंच करू. मस्त, तिला भारी आहे ना मध्ये, एकदम भारी आहे म्हणे ना. जेवण मिवण इथं मस्त भारी वाटतं ते. बाहेरूनच बघा किती भारी वाटतं.
प्रत्येक गोष्ट भारी राहते.
हा ना. तर आम्ही केव्हाच आलेलो आहे, आता साडेचार होत आहे आणि आमची जायची तयारी आहे. इथं बसलाय बाबू. आम्हाला ट्रॅक्टर घ्यायला जायचंय. चाल ना, चालतोय ना ट्रॅक्टर घ्यायला? कोणाला यायचंय? हा हा, काय आहे? हा, मोठ्या गाडीत जाऊ आपण. मला त्यांनी भाषा बी समजली नाही. तर जेवण वगैरे झाले, पोरी धुत आहे भांडे आणि आमची ननंदबाई ओवाळत आहे त्यांना. चला, साहेब बसले आमचे. नीट घाला ती टोपी,
मी तुझ्या तसंच राहते.
मागे सरकावा तिले. तेच म्हटलं, मागे सरकावा ती टोपी. लाईट होता ना बाय.
साडेपाच
लाव ना तर बटन दाब. उलट येते, उलट येते. ते उलट येते, फिराव ना.
म्हणजे
तीन नंबर उलट काय दोन नंबर.
अच्छा.
तुम्ही गडबड
हा अहो गडबड नाही आल्या बरोबर.
नाही हो. हा का पेढा?
हा बरोबर त्यांचं समजलं मग.
हा मग दादा त्या बोलणार होते ना.
पेढा बामणाबरोबर येते, आम्ही दवाखाना तू येते चालू चालू.
ओवायला म्हटलं आता येईल तर.
काय किशोर बी बांधायला, किशोर बी बांधायला ना मग.
जवळ आठ मिनिटात यायचं.
हा याच ठेवतो
नारायण उद्या कर थोडा त्याचा.
नाही नाराज नको व्हायचं तसं.
हम्म
बरं या का तिथं तुमले
आमला काय माहिती तुम्ही गावरान तूप देणार आहेत बुवा असं.
नाही तुमले
नाही उठायला म्हणून राहिली. अरे देखा डायरेक्ट माणूस
असं बी अवतार म्हणू फार जो.
नाही दिलं. किती भारी दिसणार, एकदम सुंदर. फक्त ती शेंडीच थोडीशी वेगळी दिसणार.
माझं तेवढं काय करायचं मग? काही नाही लावा तर नाही वाजते चांगले मग काय करू आता.
ते पहिल्यापासून तुमनं डोकं तसंच आहे बाई.
बरोबर होतं ना आता ते म्हणे माझं डोकं दुखायला जास्त डोकं नाही
सोनी उठ सोनी, तुम्हाला घर दाखवते. हा भांडे घासते का बाई? तूप प्युअर म्हशीचं तूप म्हटलं, प्युअर म्हशीचं
हा मग
घरचं तूप. हे बघ आम्हाला. चला तर आता आम्ही निघालो. व्हिडिओ काही केला नाही निघायचा. चला मस्त गावरान तूप. अजून काय दिले? लाडू, पिठीचे लाडू. त्यांचे लाडू खूप छान राहतात हो, मस्त राहतात ते बांधायला. गेलं गाव छोटंसं आहे पण बाहेरचा एरिया असं आहे. गाव भरपूर मागे गेलं.
उचलसच नाही तो फोन हे कोणता.
आम्ही चाललो आता मुलांसाठी
हे तिसरं आहे ना का तुला?
मंचुरियन राईस घ्यायला. मुलांसाठी मंचुरियन राईस घ्यायला चाललो. घरी काही आता स्वयंपाक करणार नाही आणि इकडे जातोय आपण मंचुरियन राईस घ्यायला. चला, रात्रीचं भारी वाटतो इकडनं. थांब एक मिनिट, इकडनं चला ना हो. तिकडनं येणार का फिरून? ठीक आहे. गुडिया गुडिया झोपलेली माझी, घरी आली आणि तिकडनं मंचुरियन राईस घेऊन आलेली मी. आता दोघी जणी जेवण करून घेणार. चल उठ उठ बेटा उठ, चल तुला राईस खायचा आहे ना? आणि तिने सांगितले होते केळीचे वेफर्स, पण ते ना पॉम तेलमध्ये तळलेले होते गुडिया, ते काही आणले नाही मी आणि ते शरीराला चांगलं राहत नाही बरं बाई, ते काही मला आवडलं नाही. बघ आत्याने लाडू बांधून दिलेले. लाडू खाते का? पिठीचे लाडू ही ना ग, तुला जे आवडतं ते. तूप तूप दिलेलं आहे आत्याने. काही लाडू आहे, खोल खोल ना. भुगा झाला का रे? तुला आवडता नाही व्हाईट लाडू? लग्नाला केलेले राहायचे नाही का त्यांच्याकडे, ते लाडू येणार आहे. आवडत नाही? खाली नको.
तू बसत.
गावरानी तूप राहतं म्हणून खात नाही. मस्त रे केलेले, छान. उठ ना, ते थंड गारून जाईल का ना प्लेटमध्ये. मी कपडे वगैरे चेंज करते ना. या खाय. काय झालं? इकडे पाऊस झालेला.
पण झोपेले.
हम्म उठ
कोण झोपेल?
ती पॅन्ट अजिबात आवडली नाही बाबा.
एवढी भारी पॅन्ट आहे,
पप्पा म्हणे काय आणलेली का म्हणे, एक पोरगीने ना घातलेली होती. पप्पा म्हणे ही मुलगीने घातलेली नाही का, तशीच दिसते म्हणे ती पॅन्ट.
एवढी भारी पॅन्ट आहे.
का?
याल मी.
ताट कट कर.
ते नाही घेतलेलं.
अरे मागे तिकडे होता बा.
गुडिया उठ ना. ए, आम्ही नव्हतो ना घरी, मस्त झोपून घेतलंय माझ्या गुडियाने. उठा उठा. बॅगा तशा पसारा किती करून ठेवता बाबा तुम्ही. ही केळी अशी काय खाल्लेली आहे? आम्ही जेवण करून आलो. हो बोल ना, होऊन जाईल ना तुमचं? काका तुला खायचं नाही का? उठ ना. हम्म, उठ चल. गावाला गेलं की काही काम तर काही राहत नाही, पण इतकी थकून जाते ना मी, असं वाटतंय आता झोपायला पाहिजे. आणि बऱ्याच दिवसापासून मला दुपारी आता झोपच नाही आहे सध्या. गावाला पण गेली होती तर तिथं पण मुलं मुलं होते, किलबिल किलबिल, आणि सर्वांमध्ये झोप कुठे लागते. तर आता मी कपडे वगैरे चेंज करणार आणि झोपून घेणार. मुलांचं झालंय आता जेवण, एकच ताट निघणार, दूध गरम करते. आणि पसारा काही म्हणजे बॅगा वगैरे आहेत त्यांच्या, तर ते आता सकाळीच आवरणार मी, कारण की खूप असं थकल्यासारखं होतंय मला.
काय माहिती काय नाही त्याच्यासाठी.
माझ्यासाठी माझ्या कृष्णाचं पोट भरलं नाही वाटत. हा अजून आणायला पाहिजे होतं का मग? मग सांगायचं ना याच्या पुढे ना दोन आणा.
सुट्ट्या झाल्या नाही, सुट्ट्या नव्हत्या झाल्या. पाचशे पर्यंत सहाशे पर्यंत जाय.
भाऊ भाजलेला नाही चांगला.
हा राहू दे.
नाही, पाचशे सहाशे पर्यंत सात नाही का कृष्णा?
जातो.
कितीपर्यंत?
फोर फिफ्टी पर्यंत.
खरं अजून ताकद लावायची, सहाशे पर्यंत जायचं.
हम्म कच्चा लागतोय ना. मला बी कर ना दादा एक, मी पण खाणार.
भारी.
अरे मला बी कर ना.
टाइम खूप टाइम.
काय नाही, मला बी आवडला असं आयतं आयतं कोणी दिलं की मला बी आवडेल,
रुको सुको देख रुक सावरिया ऐका का एक असो.
मला बी आवडेल. नाही दादा मला बी आवडेल.
ऐकून मग.
थोडासा काळा कर ना. नाही जास्त कच्चा आहे ते, थोडं वाटण पण टेस्टी लागला. काका बुट्टा खाते का? बुट्टा खाते नाही? बुट्टा भाजलेला
ये है स्कॉच बॉनेट मिर्च। ये स्कॉर्पियन मिर्च तीखी नहीं है।
नाही, माझं माझं आहे. बुट्टा खायचा ठीक आहे, तेवढा बास.
उसे मत छूना।
कृष्णा ताई बी आणि मी बी खाऊन घे.
हाँ, आप मदर इन लॉ को इस श्रिम्प के साथ डिप कर सकते हो।
पाऊस चालू आहे बाहेर.
हाँ।
अजून सुद्धा माझे केस ओले. मेरे पति देव दे रहे मुझे भुट्टा.
देख बरं कितला पाच नाही का बैस घ्या ना ते जाय.
थोडासा काळपट होऊ दे ना, ते अर्धा मी खाणार, तुम्ही नाही खाणार का? नाही, थोडासा अर्धा मी खाणार आणि अर्धा गुड्या राणी खाणार. लाडू खायचा आहे का मग तुम्हाला देऊ का काढून? का
दे ना.
मस्त काजू बदाम वगैरे टाकेले. आणि मी आहे ना बेसन पीठचे लाडू डब्यात ठेवलेले, तर थांबा एक मिनटं लाईट लावते. बेसन पीठचे लाडू आहे ना मी डब्यात ठेवलेले, आमचे साहेबच होते घरी, आम्ही तर काही खाल्ले नाही लाडू, साहेबांनीच खाल्लेले, संपत आलेले, संपवले म्हणजे आहेत थोडेसे. डब्याचं झाकण लावून घेते. वरती जर ठेवलं ना मग त्यांना थोडीशी अशी बुरशी लागल्यासारखं होतं ना, त्याच्यामुळं मी वरती काही ठेवत नाही फ्रीजमध्ये. हा पेरू ते इतके गोड आहे ना, एक पेरू पडलेला, असा वास भारी येतोय ना, आहा. चल आपला भुट्टा येतोय.
बस का हो?
चल केस ओले ना त्याच्यामुळं म्हटलं आता थोडेसे कोरडे होऊ देते, फॅन बंद करते. आणि माझ्या दादाने ना दूध पण गरम करून ठेवलं, तर लाडू ठेवते झाकून आता सकाळी. ओ my God, मुंग्या आहे तिथं, त्यांना सुद्धा फ्रीजमध्ये ठेवते आणि मग सकाळी काढू आपण डागस, कारण की मग वरती जर ठेवले ना पूर्ण मुंग्या होऊन जातील. तर चला माझ्या तोंडात बी मात नाही एवढा मोठा. चल तर मी खाऊन घेते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.